रिक्षा चालक सतीश शिंदे वाहून गेल्याप्रकरणी पुरुषोत्तम बरडे आक्रमक. फौजदार चावडी पोलीस ठाण्यात महापालिका अधिकाऱ्यांना धरले धारेवर.
चौतरा पुणे नाका तरुण मंडळाचे कार्यकर्ते सतीश शिंदे हे पुणे नाका येथील दगडी पुलावरून रिक्षासह वाहून गेल्याप्रकरणी शिवसेनेचे पुरुषोत्तम बरडे मंगळवारी प्रचंड आक्रमक झाले. पुणे नाका परिसरातील सुमारे तीनशे नागरिकांना घेऊन पुरुषोत्तम बरडे यांनी फौजदार चावडी पोलीस स्टेशन गाठलं. या प्रकरणी महापालिकेचे अधिकारी आणि राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाच्या अधिकाऱ्यांवर तसंच पूल तोडणाऱ्या कंत्राटदारावर मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्याची त्यांनी मागणी केली. दरम्यान चार दिवसापूर्वी झालेल्या प्रचंड पावसामुळे जुना पुणे नाक्यावरून गणेशनगर मडकी वस्तीकडे जाणाऱ्या जुन्या पुलावरून जाताना सतीश शिंदे हा रिक्षाचालक रिक्षासह वाहून गेल्याची घटना घडली होती. सोलापूर महानगरपालिकेचं ना हरकत प्रमाणपत्र व सोलापूर शहर वाहतूक शाखेची पूर्व परवानगी नसताना कंत्राटदारानं इथला पूल पाडला आहे. तसंच रस्त्यावर कोणतंही बॅरिगेटिंग न केल्यामुळं अंधारात रिक्षाचालकाला तुटलेला पूल न दिसल्यानं रिक्षा पाण्याच्या प्रचंड प्रवाहामध्ये पडून रिक्षासह सतीश शिंदे हे वाहून गेले. या संपूर्ण घटनेला सोलापूर महानगरपालिकेचे अधिकारी, राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाचे अधिकारी आणि संबंधित कंत्राटदार जबाबदार आहेत. त्यामुळे त्यांच्यावर कलम तीनशे दोन प्रमाणे मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करावा अशी मागणी पुरुषोत्तम बरडे यांनी फौजदार चावडी पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक महादेव राऊत यांच्याकडे लेखी निवेदनाद्वारे केली आहे. यावेळी सोलापूर महानगरपालिकेच्या नगर अभियंता सारिका अकुलवार या देखील फौजदार चावडी पोलीस ठाण्यात दाखल झाल्या. दरम्यान पुरुषोत्तम बरडे यांनी मनपा अधिकाऱ्यांवर प्रश्नांची सरबत्ती करत अधिकाऱ्यांना धारेवर धरलं. पुलावरून दररोज हजारो नागरिक आणि शाळकरी मुलं सोलापूर शहरात येतात. हा पूल कंत्राटदारांनी महापालिकेचं ना हरकत प्रमाणपत्र न घेता तोडल्यामुळं सतीश शिंदे हे वाहून गेले. तसंच या परिसरातील सुमारे एक हजार शाळकरी मुलांचा रहदारीचा रस्ता बंद केला. ही मुलं मुख्य महामार्गावरून उलट्या दिशेनं सोलापुरात आली तर इथं मोठ्या प्रमाणावर अपघात होऊन लहान मुलांचा जीव जाण्याची शक्यता आहे.
आज चार दिवस झाला पोरगं माझा नवरा कसं सापडणार?
एक जण बोला, एक जण बोला. बाबा, मी मला तुमच्या भावना कळतात, मी मलाही वाटतंय माझं ऐकायचंच नाही ठरवलं तर पर्याय नाही मला.
मला आज चौथा दिवस आहे, माझा नवरा कसं सापडणार? तुम्ही कसला प्रयत्न करायला? मला माझा नवरा कुठले
प्रशासकीय महानगरपालिकेचा
नाही, रिक्षा चालक सतीश शिंदेला नाही.
संबंधित मक्तेदारावर गुन्हा दाखल, संबंधित मक्तेदारावर गुन्हा दाखल.
सोलापूर महानगरपालिकेचे अधिकारी, कंत्राटदार, राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाच्या अधिकाऱ्यांवर मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करावा अशी मागणी पुरुषोत्तम बरडे यांनी यावेळी केली.
एवढं पाणी वाढलं त्यावेळेला त्याच्यावर उंच असणारा आमचा वसंत विहारचा पूल बंद केला, तिथं बॅरिकेटिंग लावलं यांनी, पण खाली खालच्या पुलाला जे खालच्या पुलाला बॅरिकेटिंग लावलं नाही, त्यामुळं साडे अकराला तरी काही दिसलं नाही. त्याची रिक्षा गेली आणि तोही वाहून गेला, त्याची बॉडी अजून सापडत नाही. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ना ते सर्व्हिस रोड आहे गणेशनगर मडके वस्तीवरची जी लोकं येतात, हे पूल तिथल्या कॉन्ट्रॅक्टदाराने न सांगता पाडलाय.
एन ओ सी घेतली नाही महापालिकेची, कुणाची एन ओ सी घेतली नाही. या सगळ्यात महत्त्वाचं महापालिकेचे आयुक्त साहेब आणि नगर अभियंता यांचा मोठा हात आहे. आणि आता रस्ता बंद केला, ठीक आहे, आता पाणी आलं, रस्ता बंद करायला पाहिजे. माझा गणेशनगर मडके वस्तीतल्या लोकांनी यायचं कसं सोलापुरात? वन वे आलं तर हायवेने यावं लागते, ट्रकाखाली माणसं चिरडली जाते. आज एक हजार विद्यार्थी शाळेला इकडं शरद पवार शाळेला, शिवाजी शाळेला, बाकी सगळ्या शाळेला येते. ते पूल कोणा कोणाला न सांगता पाडून पा-, पाडलेला आहे, त्याची पहिला चौकशी करा आणि कंत्राटदारावर तीनशे दोनचा गुन्हा दाखल करून त्याला आत घाला. महापालिकेला नाही आणि मेल्यानंतर त्याच्या मृत्यूदेहाची सुद्धा पर्वा महापालिकेला नाही, हे दुर्दैवी म्हणावं लागतं. आणि आम्हाला जर न्याय मिळाला नाही तर आम्ही पुन्हा हायवे, हैदराबाद हायवे पूर्ण बंद करू. भले आम्हाला लाठीमार होऊ दे, गोळीबार होऊ दे, आम्हाला न्याय मिळाल्याशिवाय आम्ही गप बसणार.
यावेळी पुरुषोत्तम बर्डे, सुरेश जगताप, अमर चौगुले, आशुतोष बर्डे, राजू आलुरे, अमोल झगडे, किरण पवार, विनय ढेपे, आनंद भवर, राजकुमार माने, गायत्री शिंदे, भारती शिंदे, सलीमा सय्यद, वंदना माने, सुनीता माने, देवशिला मोरे, महेश क्षीरसागर, सलीमा सय्यद, विष्णू जवंजाळ, सलीम शेख, अंबादास तलवार, तुषार आवताडे, संदीप भोसले, राहुल कालेकर, संतोष पवार, गणेश नागणे, ओंकार सुतार आदींसह चौतरा पुणा नाका तरुण मंडळाचे पदाधिकारी आणि जुना पुणा नाका, वारद फार्म, गणेश नगर, हांडे प्लॉट, माशाळ वस्ती परिसरातील असंख्य महिलांसह नागरिक उपस्थित होते.